नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे दर्श अमावस्या आणि आज आलेली आहे शनी जयंती. वार आहे गुरुवार व तारीख आहे 6 जून. तर पहा, ही जी दर्श अमावस्या आहे ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर श्री हरी विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी यांची सुद्धा विधिवत पूजा केली जाते. पिवळ्या रंगाची फुले अर्पण केली जात असतात. आणि या दिवशी शनिदेव जे आहेत त्यांचा जन्म झाला होता. जे सूर्य आहे त्यांचे पुत्र म्हटले गेलेले आहेत. तर पहा, शनिदेवाची जर तुमच्या जीवनामध्ये साडेसाती असेल किंवा तुमच्या मुलाची प्रगती होत नसेल, मुलाच्या व्यवसायामध्ये त्याला भरभरून असा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आज शनी मंदिरामध्ये तुम्हाला मुलाला घेऊन जायचं आहे आणि असा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला मुलांवरून अशी एक गोष्ट उतरून टाकायची आहे, मुलांवरून अशी एक वस्तू तुम्हाला उतरून टाकायची आहे. त्याची सर्व नजरदोष असेल, त्याला लागलेली साडेसाती असेल किंवा काही बाधा निर्माण होत असेल किंवा तो शिक्षणामध्ये प्रगती करत नसेल किंवा कोणत्याही कार्यामध्ये त्याच्या अडथळे येत असेल. तर पहा, घरामध्ये पती पत्नी असतात, त्याचबरोबर मुले असतात. तर मुलाचे आणि आईवडिलाचे एक मिनटं कधीकधी पटत नाही. मुले चिडचिड करायला लागतात, मुले हट्टीपणा करायला लागतात. म्हणून आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी मुलाची नजर काढणे अत्यंत महत्त्व दिले जाते. तर पहा, या दिवशी शनी जयंतीच्या दिवशी मुलांवरून तुम्हाला एक वस्तू उतरून टाकायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही दर्श अमावस्या अत्यंत उपयुक्त आणि विशिष्ट मानली जाते. कारण ही जी अमावस्या आहे ही शुभ मानली जाते. कारण या दिवशी जे ऋषीमुनी असतात तर ते तांत्रिक क्रिया ही जास्त प्रमाणात करत असतात व तांत्रिक क्रिया केल्यामुळे त्यांना अतिशय शुभ दिवस म्हटला गेलेला आहे त्यांच्यासाठी. किंवा कोणती वाईट व्यक्ती असते, आपलं वाईट करणारी चिंतणारी असते, जर या दिवशी चुकूनही अमावस्येच्या दिवशी तुम्ही जर बाहेर खाऊ नका किंवा कोणी कितीही आग्रह केला तरी जे पदार्थ तुम्हाला खाण्यात देत असेल तर तो चुकूनही खाऊ नका. कारण या दिवशी पहा अत्यंत शुभ दिवस मानला जातो अमावस्या. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि या दिवशी शनी जयंती आलेली आहे. हा जो दिवस आहे हा गुरुवारचा दिवस आहे, स्वामींचा दिवस आहे, म्हणून हा दिवस आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी स्वामींची पूजा केली जाते आणि श्रीहरी विष्णू यांना गुलाबाचे फूल अर्पण केले जाते. एखादी खीर किंवा जे आपण रवाचा शिरा करतो तो अर्पण केला जातो आणि त्यानंतर त्यावर तुळशीचे जे पान आहे ते ठेवले जाते. त्यामुळे श्रीहरी विष्णू जे प्रसाद आहे ते ग्रहण करत असतात. म्हणून या दिवशी पहा शनी जयंती सुद्धा आलेली आहे. आपल्या मुलाची भरभरून प्रगती व्हावी, मुलाच्या जीवनामध्ये साडेसाती ही कमी व्हावी. तर पहा, ज्यांच्या जीवनामध्ये शनी जयंतीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला नाही तर तुमच्या जीवनामध्ये शनिसाती चालू राहते, लग्न योग्य ठिकाणी जुळत नाही, मुलीचे लग्न कार्य जमत नाही, घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात, मुलाची प्रगती जिथे तुम्ही कितीही प्रयत्न करत आहात तरीही तिथे खुंटायला लागते किंवा त्याची प्रगती जिथे पाहिजे तिथे होत नाही. कितीही पैसा आपण खर्च करतो तरीही मुलाला पाहिजे तेवढा पगार मिळत नाही किंवा व्यवसाय चांगला चालत नाही, नोकरीमध्ये शिक्षणामध्ये मागच राहतो किंवा चिडचिड करायला लागतो. जर आपण काही बोलायला गेलो तर फटकन आपल्याला काहीतरी शब्द बोलायला लागतो. असे हे जे शनिदोष आहे ते मुलांच्या बाबतीत घडत असतात, आपल्या बाबतीत घडत असतात किंवा पतीच्या बाबतीत घडत असतात. म्हणून तुम्हाला आईने आज मुलांवरून अशी एक वस्तू उतरून टाकायची आहे. वस्तू उतरून टाकल्यामुळे मुलाची जी नजर आहे किंवा नजर दोष आहे किंवा शनिसाती आहे किंवा साडेसाती आहे ही निघून जात असते. म्हणून तुम्हाला हा उपाय एक करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, शनी मंदिरामध्ये जायचं आहे. शनी मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे मुलासाठी आणि त्यानंतर त्यामध्ये 21 उडीद टाकायचे आहेत. त्यानंतर जे फूल आहे जे निळ्या रंगाचं आहे ते तुम्हाला शनिदेवाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी शनिदेवाला काळ्या रंगाचे कपडे जे आहेत ते आवर्जून आवडतात, म्हणून तुम्ही काळे वस्त्र परिधान केले तरीही चालेल, परंतु आज गुरुवार असल्यामुळे तुम्ही दुसऱ्या रंगाचे कपडे आवर्जून घालावेत. त्याचबरोबर काळे तीळ अर्पण करायचे आहेत आणि शक्य होईल तेवढे एक नारळ तुम्हाला शनी मंदिरामध्ये अर्पण करायचं आहे, मारुतीच्या मंदिरामध्ये एक अर्पण करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे मारुतीच्या मंदिरामध्ये आणि त्यानंतर संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलांवरून ही वस्तू आपल्याला ओवाळून टाकायची आहे. तर पहा, तुम्हाला चिमूटभर मोहरी घ्यायची आहे, 5 ज्या हिरव्या 5 लाल मिरच्या तुम्हाला इथे घ्यायच्या आहेत, त्यामध्ये एक बिबा तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये खडे मीठ घ्यायचे आहे आणि ह्या ज्या वस्तू आहेत ह्या मुलांवरून तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी 6च्या नंतर तुम्हाला उपाय करायचा आहे, कारण कोणतीही जी आपण उतरून गोष्ट टाकत असतो किंवा मुलाचा उतारा जो काढत असतो तर संध्याकाळी 6 वाजल्याच्या नंतर करायचा आहे. तर पहा, तुम्हाला एका तव्यावर मीठ घ्यायचं आहे किंवा तुम्ही हे पूर्ण वस्तू ज्या आहेत त्या गॅसवर सुद्धा टाकू शकता आणि त्याला प्रज्वलित करू शकता, किंवा तुम्ही एका तव्यावर मीठ घ्यायचं आहे, मीठ गरम करायचं आहे, गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि मिठावर ह्या पूर्ण वस्तू टाकायच्या आहे आणि याचा धूर जो आहे तो पूर्ण घरामध्ये पसरला पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण ती मिरची जाळायची आहे. ज्या 5 मिरच्या टाकलेल्या आहेत, एक जे बिबा टाकलेला आहे आणि त्यानंतर मीठ टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे, हे पूर्ण जळायला पाहिजे. त्याचा धूर पूर्ण घरामध्ये पसरला पाहिजे, तरच तुमच्या मुलाची जी दृष्ट आहे ती निघत असते, नजर बांधा निघत असते व त्याला कितीही काळापासून जर नजर लागलेली असेल तर ती नजर आज तुम्ही आवर्जून काढावी. कारण आदर्श अमावस्या कोणतीही अमावस्या असली तरी त्या दिवशी मुलाचा असा एक उतारा तुम्हाला काढायचा आहे. त्यावरून ही ज्या 4 ते 5 वस्तू सांगितलेल्या आहेत त्या आवर्जून उतरून टाका, कारण मुलाची नजर दोष काढणं अत्यंत महत्त्वाचं असते. जर आपण मुलाची नजर दोष काढली नाही तर त्यांच्या कोणत्याही गोष्टीमध्ये त्यांना प्रगती होत नाही. आपल्याला वाटते की मुलाची तब्येत का होत नाही किंवा मुले चिडचिड का करायला लागतात, कोणतं गोष्ट ऐकत का नाही, तर पहा अशी जी नजर आहे जर तुम्ही दर अमावस्येच्या दिवशी त्याच्यावरून जर 7 वेळा उतरून काढली तर त्याचे नक्कीच दोष नाहीसे होत असतात व त्याला जी भरभरून शिक्षणामध्ये प्रगती हवी असेल किंवा व्यवसायामध्ये प्रगती हवी असेल किंवा उच्च ठिकाणी काहीतरी शिक्षणामध्ये प्रगती हवी असेल तर त्याला भरभरून अशी प्रगती होत असते. असा एक उतारा नक्की काढून पहा, मुलांचे नजर दोष सर्व नाहीसे होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.